माण तालुक्यामध्ये गेले आठवडाभरापासून पावसाची संततधार सुरू असल्यामुळे माण नदीला प्रचंड प्रमाणात असा मोठा पूर ऐन मे महिन्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता, माण नदीवरील बंधारे दुथडी भरून वाहत आहेत. काल रात्री पळशी येथील नवनाथ पाटोळे हा युवक जाशी येथे एका कार्यक्रमानिमित्त गेला असता तो परत पळशीला माघारी येताना ज्या बंधाऱ्यावरून येत होता त्या बंधाऱ्याच्या अ, प्रचंड पाण्याच्या प्रवाहातून तो वाहून गेला. त्याच्या शोध मोहिमेसाठी म्हसवड नगरपालिकेची ही रेस्क्यू टीम या ठिकाणी आलेली असून माण तालुक्याच्या प्रशासन अधिकाऱ्यांची सुद्धा इथं हजेरी लागलेली आहे. यामध्ये प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर मॅडम, तहसीलदार विकास आहिर, त्याचबरोबर हे सगळे प्रशासकीय अधिकारी नदीपात्राच्या ठिकाणी ठाण मांडून उभे असल्याचं आपण पाहू शकता. हे सगळे अधिकारी अ, प्रत्येक ठिकाणी सूचना देत आहेत. अधिकारी यांनी अधिकारी यांनी या अ, ठिकाणी अ, शोध मोहीम करणाऱ्या अ, सगळ्या जवानांना सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक असलेले अक्षय सोनवणे, अनिल वाघमोडे, नवनाथ शिरकुळे हे सुद्धा शोध मोहिमेत सामील झाल्याचं आपण पाहू शकता. त्यांनी सुद्धा नदीपात्रात उतरून संपूर्ण ठिकाणी शोध मोहीम राबवली. त्याचबरोबर नवनाथ पाटोळे यांच्या अ, घरातील लोक सध्या दुःखामध्ये बुडालेले असून त्या सगळ्यांनी अ, या ठिकाणी त्याचे नातेवाईक असतील, परिसरातील अ, त्यांचे पै पाहुणे असतील, त्यांनी अ, नदीच्या काठी येऊन ठाण मांडलेलं आपण पाहू शकता. या ठिकाणी नदीची ओटी भरण्याचा कार्यक्रम सध्या सुरू आहे, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणाचं पाणी असून किमान आमचा वाहून गेलेला अ, नवनाथ आता तरी सापडावा या दुःख दुःखद अ, घटनेनं हे सगळे अ, येऊन इथं नदीच्या पात्रात ठाण मांडून बसलेले आपण पाहू शकता. अतिशय दुःखद घटना अ, घडलेली असून माण नदीमध्ये प्रचंड पाण्याचा प्रवाह सुरू आहे. या ठिकाणी प्रशासनाने येऊन अनेक वेळा सूचना देखील केल्याचं आपण ऐकत असतो, मात्र प्रशासनाच्या सूचना अनेक जण अ, या ठिकाणी अ, नाकारतायत, टाळतायत आणि आपला जीव धोक्यात घालून पुलावरून प्रवास करतायत. अशा घटना वारंवार निदर्शनात येत असून या ठिकाणी प्रशासनानं सांगून सुद्धा लोक ऐकत नसल्यानं अशा घटना घडत असल्याचं अनेक वेळा पाहायला मिळतंय.
काल संध्याकाळी साडेनऊ वाजताच्या दरम्यान श्री नवनाथ पाटोळे, वय वर्ष अठ्ठावीस, हे पळशी गावचे रहिवासी, झाशीवरून पळशीकडे येत असताना आपल्या झाशी बंधाऱ्यावरती पुराच्या पाण्यात वाहून गेलेले आहेत. यांची शोध मोहीम जी आहे ती महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि म्हसवड म- नगरपालिका यांच्या माध्यमातून सुरू आहे. गेल्या चार पाच दिवसात माण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात प- पर्जन्यमान झाला असल्याकारणाने नदी, नाली, ओढ्यांना मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी वाढलेली आहे. वाढलेल्या पाण्या पात पाणी पातळीमुळे मुळे ज्या रस्त्यांवरती पाणी वाहत आहे त्या ठिकाणी नागरिकांनी त्या पाण्यातून जाण्याचा प्रयत्न करू नये, याबाबत वारंवार प्रशासनाकडून सूचना देण्यात येत आहेत. आपलं जीवन हे अनमूल्य आहे, त्याच्यामुळे कोणीही वाहत्या पाण्यामध्ये जाऊन आपला जीव धोक्यात घालू नये असे प्रशासनाच्या वतीने पुन्हा एकदा आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, पळशी.